Chhagan Bhujbal यांचा मेळावा हा झालेला आहे आणि आपली भूमिका त्यांनी यातून मांडलेली आहे. मराठा आरक्षणासंदर्भात त्यांनी सविस्तर भाष्य केलं, स्पष्ट भूमिका केली, त्यासोबतच इतरही महत्त्वाची त्यांनी विधानं केलेली आहेत. प्रफुल्ल पटेल, सुनील तटकरे आणि फडणवीस शेवटपर्यंत म्हणाले भुजबळ मंत्रिमंडळात हवेत, मात्र फडणवीसांनी सुद्धा माझ्या नावाचा आग्रह धरलेला होता. अजित पवार म्हणाले बसून चर्चा करू, मात्र कोणतीच बैठक झाली नाही असं Chhagan Bhujbal यांनी स्पष्ट केलेलं आहे. त्यासोबतच मुंबईमध्ये नेत्यांशी चर्चा करून पुढील पाऊल उचलावं लागेल, घाईघाईत निर्णय नको, विचारपूर्वक निर्णय घेईन असा सुद्धा इशाराच Chhagan Bhujbal यांनी या मेळाव्याच्या मार्फत दिलेला आहे. आणखी काही संकट येण्याची शक्यता नाकारता येत नाही असं सूचक विधान सुद्धा त्यांनी केलेलं आहे. पुन्हा ओबीसी एल्गार एकवटेल, त्यामुळे त्यासाठी तुम्ही तयार आहात का असा थेट प्रश्नच त्यांनी समर्थकांना, कार्यकर्त्यांना विचारलेला आहे. मी दबावाला बळी पडणार नाही असं सुद्धा थेट इशारा त्यांनी दिलाय. घाईघाईत निर्णय नको, विचारपूर्वक निर्णय घेईन, मुंबईमध्ये नेत्यांशी चर्चा करून पुढील पावलं उचलली जातील असं विधान या मेळाव्याच्या दरम्यान त्यांनी केलंय. बाहेरच्या नेत्याला दोष देण्यात अर्थ नाही, राज्यसभेवर पाठवायचं होतं तर विधानसभेमध्ये का उभं राहायला लावलं असा थेट सवाल सुद्धा त्यांनी विचारत आपली मनातली खंत बोलून दाखवलेली आहे. जो न्याय इतरांना दिला तो मला का दिला नाही असं विधान सुद्धा करत Chhagan Bhujbal यांनी हा प्रश्न विचारलेला आहे. Chhagan Bhujbal वेगळा निर्णय घेणार का असा सवाल त्याच्यामुळे उपस्थित झालेला आहे. मंत्रिपद आली आणि गेली, प्रश्न अस्मितेचा आहे, माझ्या मनात अवहेलना झाल्याचं शल्य आहे अशी खंत त्यांनी बोलून दाखवलेली आहे. लोकसभेमध्ये काय झालं, विधानसभेमध्ये नेमकं काय झालं, काय सांगण्यात आलेलं होतं याचा सगळ्याचा खुलासा या मेळाव्याच्या दरम्यान Chhagan Bhujbal यांनी केलाय. दरम्यान एक है तो सेफ हैचा नारा सुद्धा याच मेळाव्यामार्फत Chhagan Bhujbal यांनी दिल्याचं पाहायला मिळालं. मराठा आरक्षणाला कधीही विरोध केला नाही असं सुद्धा त्यांनी म्हटलेलं आहे. मराठा आरक्षणाला या सगळ्या संदर्भात बातचीत करण्यासाठी आपल्यासोबत प्रतिनिधी प्रांजल कुलकर्णी आहेत. प्रांजल, अनेक महत्त्वाची विधानं Chhagan Bhujbal यांनी केलेली आहेत, काय संकेत देऊ पाहतायत, नेमकं मेळाव्याच्या दरम्यान काय काय घडलं?
खरं ऋतुजा, आपण जर बघितलं तर Chhagan Bhujbal आज काय नेमकी भूमिका स्पष्ट करणार याकडे राजकीय वर्तुळाचं लक्ष लागलेलं होतं. आणि अखेर आपण जर बघितलं तर भुजबळांचं भाषण हे नुकतंच झालेलं आहे. आणि एक गोष्ट आपण जर यामध्ये बघितली तर Chhagan भुजबळांनी यामध्ये अनेक काही गौप्यस्फोट देखील आपल्याला म्हणता येईल. यासोबतच खरं तर त्यांच्या निशाण्यावरती फक्त अजित पवारच आहेत हे कुठेतरी स्पष्ट झालेलं आहे. आपण एक त्यांचं वक्तव्य जर बघितलं तर मला मंत्रिपद मिळावं यासाठी सुनील तटकरे देखील सुनील तटकरे देखील याचा पाठपुरावा करत होते. प्रफुल्ल पटेलांचं देखील मत होतं. यासोबतच मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस हे शेवटच्या क्षणापर्यंत आग्रही होते. 4 दिवस खरं तर त्यांनी हा विषय घेतला, अगदी घेतलेला होता असं देखील त्यांनी म्हटलंय. त्यामुळे एक प्रकारे कुठेतरी अजित पवारच त्यांच्या निशाण्यावरती आहेत हे जवळपास आता स्पष्ट झालं आहे. यासोबतच आपण दुसरं जर बघितलं तर छगन भुजबळांनी असं देखील म्हटलं आहे की काही लोकांना असा भ्रम झाला की फक्त लाडक्या बहिणींमुळे निवडून आलेला आहेत, मात्र इतर गोष्टी पण आहेत असं देखील म्हणत त्यांनी कुठेतरी अजित पवारांवरती निशाणा साधल्याचं दिसून येत आहे. विशेष म्हणजे एक गोष्ट आपण जर बघितली तर Chhagan Bhujbal आज काही निर्णय घेणार का हे याकडे सगळ्यांचं लक्ष लागलं होतं. भुजबळांच्या आधी ज्या पदाधिकाऱ्यांची भाषण झाली त्यांनी देखील म्हणजे अनेकांनी असं देखील मत व्यक्त केलं की Chhagan Bhujbal तुम्ही साहेब तुम्ही आता भाजपमध्ये प्रवेश करणार. यासोबतच काहींचं असं देखील मत होतं की आता आपण इतर वेगळा पक्ष हा ओबीसीना सोबत घेऊन स्थापन करावा. मात्र भुजबळांनी याबाबत एक स्पष्टीकरण हे दिलेलं आहे की अनेक राज्य असतील किंवा देशातील अनेक नेते मंडळी, समाजाचे नेते हे मला बोलत आहेत, त्या सर्वांशी आपल्याला चर्चा ही करायची आहे. वेळ पडली तर रस्त्यावर देखील उतरू. यासोबत शेवट देखील त्यांचे वक्तव्य होतं की हिंमत ठेवा, वाट बघा, पुढे आणखी काही संकटे येतील हे सांगता येत नाही, रस्त्यावर लढाई होईल, तुम्ही तयार राहा, वरवंटा देखील चालू होतील, तुम्ही तयार राहा असं त्यांनी म्हटलंय. त्यामुळे कुठेतरी भुजबळ हे आपल्या मंत्रिपद जरी नाही मिळालं तरी आमदारकीवर ठाम राहतील, मात्र ते आता यापुढे रस्त्यावरती लढाई घेणार आहेत. ओबीसीसाठी पुन्हा एकदा एल्गार ते करणार आहेत, राज्यभर ते जाणार आहेत. त्यामुळे आता Chhagan Bhujbal यांनी जसा मागे ओबीसीसाठी ते रस्त्यावर उतरले होते, त्यांनी लढा हा दिलेला होता, त्याच प्रकारे आता Chhagan Bhujbal पुन्हा एकदा राज्यभर दौरे करतात का, पुन्हा एकदा ओबीसीचे ते मोर्चे घेतात का, हे पाहणं आता महत्वाचं ठरणार आहे. मात्र एकंदरीतच आता कुठेतरी भुजबळ हे शांत बसणार नाही हे जवळपास स्पष्ट झालं आहे. त्यामुळे आता नक्की पुढे आणखी काय घडामोडी होत आहेत हे पाहणं महत्वाचं ठरणार आहे.
प्रांजल, आणखी एक बाब नमूद करावीच लागेल. कालच्या प्रमाणे आजही त्यांनी फडणवीसांच्या नावाचा उल्लेख केलेला आहे आणि मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्याविषयी कुठेतरी ममत्व भाव त्यांनी या भाषणादरम्यान, या मेळाव्यादरम्यान व्यक्त केलेला आहे. ते सुद्धा एक महत्त्वपूर्ण बाब म्हणावी लागेल. त्याकडे कसं पाहायचं?
खरं ऋतुजा, म्हणजे जसं मी आता म्हणालो की कुठेतरी त्यांच्या निशाण्यावर फक्त अजित पवार आहे हे बघायला मिळालं. मात्र दुसरीकडे देवेंद्र फडणवीसांबाबत जर बघितलं तर देवेंद्र फडणवीसांबाबत त्यांच्या मनात हा सॉफ्ट कॉर्नर बघायला मिळतोय. म्हणजे आज देखील आपण बघितलं तर त्यांनी म्हटलं की 4 दिवस कुठेतरी मुख्यमंत्री हे आग्रही होते, शेवटच्या क्षणापर्यंत त्यांचा प्रयत्न हा सुरू होता, मात्र ऐकायला कुणीही तयार नव्हते असं म्हणत त्यांनी अजित पवारांवर निशाणा साधलाय. आपण जर बघितलं तर अनेक इतर जे समाजाचे पदाधिकारी मेळाव्याला आले होते त्यांनी देखील अशी भूमिका.
निश्चित. आणि त्यामुळे आगामी काळात त्यांची नेमकी भूमिका काय असणार, मुंबईमध्ये जाऊन ते कोणाशी चर्चा करतात आणि त्यानंतर काय भूमिका घेतात का, काही स्टँड घेतात का, हे प्रांजल आपल्याला पाहणं महत्त्वाचं असणार आहे. धन्यवाद सविस्तर माहितीसाठी.